थांब 2 मिनिट. स्टार्ट. हात टेकायचा नाही.
टेकला आउट.
हम्म. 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 नाही हे नाही, नुसतं हे करत. हो.
टेबलला हात टेकला.
हा, चल चल, असू दे, काय नाही होत. ए हा.
एक, दोन,
Out out out.
ना तिकडे आम्ही आहे. एक मुलगी, एक मुलगा सर. दोन मुली, दोन मुलगे.
आउट. ए, असू दे, असू दे, असू दे. चला, हात टेकाय पाहिजे तिथं, जागा कमी आहे. हा. ए गपरे वेदराज, अरे गप की रे. ए नायाकडे काढलं तरी चालत्यात. चला. ए, एकीनच काढा बा, सगळ्यांनी काढू नका. ए, सहा उलट काढले बघ तिनं. हा, चल. अरे, दोन्ही पायांना लंगडी घालते. चल ए, चल चल चल, स्टार्ट. ए स्नेहल, बाजूला चल.
ही बंद कर. उचलत दाबून दाबून थोडं थोडं थोडं. आधी
ए, खाली किती बोल
आधी आधी आधी.
हा. <laughs> गेला गेला.
हो लगा.
हम्म. चल रे राजवीर, हा स्टार्ट. शौर्य चल. ए आउट आहे, आउट आहे.
शौर्य माफ आहे त्या माझ्या पाय देऊ नको.
हम्म. ए वर्गात चला सगळी. हा खेळ. हा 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 असू दे. हा हा अरे वा. आत बस, ए आत बस, ए आत, ए आत बस. ए गॅप ना मूर्ख, व्हिडिओ बनवायचा चालू आहे आणि शू शू काय करायला लागलाय मध्ये मध्ये. हा हा धरायचं नाही. हा हा बॅक यायचं, बॅक. ए ए जागे बस रे. ए हात टेकायचा नाही रे.